मित्रांनो नमस्कार. आपलं दर आठवड्याला ठरलं असतं, रविवारी मी एखादा Maharashtraचा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येत असतो. त्याच आठवड्यामध्ये एखादा Goregaonचा विषय घेऊन येत असतो किंवा जर एखादी घटना काही घडली तर त्यावर आपण विश्लेषण करत असतो. आज मी बोलणार आहे Goregaonच्या बाबतीत. Goregaonच्या बाबतीत इतक्यासाठी की मी वेळोवेळी गोरेगावकरांना सावध करण्याचा प्रयत्न करत असतो की मराठी लोक इथे हळूहळू कमी होत चालले आहेत. त्यामागचा माझा उद्देश हा नसतो की कुठेतरी जातीय तणाव निर्माण व्हावा किंवा कुठेतरी गुजराती समाज असेल, उत्तर भारतीय समाज असेल यांना वाईट वाटावं, तर तो हेतू नसतो. हेतू हा असतो की जे काही Goregaonात पूर्व आणि पश्चिमेकडे एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार मराठी लोक आहेत त्यांच्यापर्यंत Goregaonातल्या घडामोडी पोचणं गरजेचं आहे. कारण बोलताना मी मराठी, स्वतः मराठी आहे, मी मराठीतून बोलतो. माझा वृत्त दिनांक हा पेपर जे आहे, जे वर्तमानपत्र आहे ते मराठी आहे. त्यामुळे साहजिकच मराठी भाषेबद्दल असलेला आदर, आपुलकी आणि तेवढी चिंता यामुळे मी नेहमी बोलत असतो. आजचा विषय तसाच काहीसा आहे. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर जर आपण बघितलं तर Goregaonच्या इमारतींच्या जाहिराती येतात. ठीक आहे, जाहिराती प्रत्येक जण करतो, पण त्या जाहिराती जर तुम्ही नीट वाचल्या, अगदी डोळ्याखालून नीट घातल्या, तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की बिल्डर लॉबी जी आहे Goregaonातली ती काहीतरी असा गेम खेळते किंवा त्यांचा असा काही प्लॅनिंग आहे की हळूहळू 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 गुजराती, मारवाडी, जैन टक्का Goregaonात कसा वाढेल याकडे त्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि हे मराठी माणसासाठी धोकादायक आहे. आजपर्यंत Goregaonमध्ये आपण असं म्हणायचो, आवाज कुणाचा तर मराठी माणसाचा, Jai Maharashtra. पण अशीच परिस्थिती जर चालू राहिली तर मला असं वाटतं Goregaonमध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये जय Maharashtraच्या जागी Kem Cho गोरेगावकर असं जर ऐकायला आलं तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. आज बिल्डरांच्या तुम्ही जाहिराती बघा, जाहिराती असं करतात, खास करून जवाहरनगर, श्रीनगर कॉलनी किंवा जिथे जिथे मोठ्या इमारती, उच्चभ्रू वस्त्या आहेत तेथील बिल्डर जेव्हा जाहिराती करतात तुम्ही त्या जाहिरातींवर नीट लक्ष द्या. त्या जाहिराती अशा असतात की स्टेशनपासून पाच मिनिटावर स्पेशियस जागा आहे, आतमध्ये मुलांना खेळण्यासाठी मैदान आहे, पण त्याच्यातही एक महत्वाचा जर तुम्ही बारकाईने बघितलं तर एक गोष्ट त्याच्यात लिहिलेली असते की जैन मंदिर आणि देरासर एकतर हाकेच्या अंतरावर आहे किंवा त्या इमारतींच्या आवारामध्ये आहे. जैन मंदिर आहे, देरासर आहे, याचा अर्थ काय तर प्राधान्य हे गुजराती, मारवाडी आणि जैन यांनाच दिलं जातं. बिल्डर लॉबीने खेळलेली ही खेळी आहे. मला असं वाटलं होतं की या जाहिराती पाहिल्यानंतर राजकारणी काहीतरी पुढे येतील किंवा बिल्डरांना जाब विचारतील. आज तुम्ही बघा, जवाहरनगर हे मिनी गुजरात झालेलं आहे. मिनी गुजरात मी एवढ्यासाठी म्हणेन की तिथे मराठी माणूस असू दे, मुस्लिम असू दे, उत्तर भारतीय असू दे, यांना जागा मिळत नाही. तिथे भाड्यावर सोडा, विकत सोडा, जागाच मिळत नाही. तुम्ही गेलात, बिल्डर काहीतरी जरी तुम्ही विचारायला गेला, एखाद्या बिल्डिंगचं काम चालू आहे, त्या इमारतीत तुम्ही गेला आणि बुकिंग रेट विचारला, एक तर तुम्हाला बुकिंग रेट असा सांगतात की तुम्ही तो घेऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, काही तर इतके निर्लज्जपणाचा कळस आहे त्यांचे कर्मचारी तिकडचे की तुम्ही जर त्यांना विचारलं तर ते तुम्हाला विचारतात आप कोण आहे, असा मराठी आहे, सॉरी आम्ही मराठी लोकांना देत नाही, इथे गुजराती लोकांना देतो. नॉनव्हेज खाता देत नाही, मग तुम्ही देता कसे? तर फक्त गुजराती आणि मारवाडी आणि जैन लोकांना. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तिकडे आता सगळे पुनर्विकास आहे तिकडे, त्या काय तिकडे मोकळे भूखंड होते आणि तिथे इमारती उभ्या राहतात असं नाहीये, तर तिथे ज्या इमारती आहेत त्याचा पुनर्विकास होतोय. म्हणजे जिथे वीस लोक राहायचे तिथे आता ऐंशी लोक राहायला आलेले आहेत. मग ते साठ लोक कोण असतात याचा जर अभ्यास तुम्ही नीट केलात मराठी माणसांनी तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की साठ पैकी जवळजवळ पंचावन्न ते अठ्ठावन्न लोक हे त्यांच्याच समाजाचे असतात. कारण बिल्डर इतका हुशार आहे की तो सुरुवातीलाच जेव्हा इन्व्हेस्टर असतो तो गुजराती मारवाडी जैन असतो, त्याला तो देतो अर्धा माल, मग ते लोक विकतात गुजराती मारवाडी जैन समाजाला. बच्चा अच्छा, याच्यात सगळ्यात मोठी खासियत काय आहे की गेल्या पाच सहा वर्षामध्ये जर तुम्ही दर बघितले तर जिथे पर स्क्वेअर फूट कार्पेटला तेवीस ते चोवीस हजार होते ते आता तीस आणि बत्तीस हजार रुपये झाले. म्हणजे एक वन बी एच के घ्यायला जा, टू बी एच के घ्यायला जा, तर मराठी माणसाला म्हणा किंवा इतरांना ते परवडण्यासारखं नाही. आज Goregaon ची स्थिती अशी आहे की राजकारणी झोपलेला आहे, खास करून मराठी राजकारणी. तो बिल्डरच्या विरोधात का ओरडत नाही? तर त्याला तीन कारण आहेत. सगळ्यात पहिली कारण, काही जे राजकारणी प्रमुख राजकारणी आहेत त्यांचे पार्टनर, त्यांचे भागीदार हेच गुजराती, मारवाडी आणि जैन समाजाचे आहेत. त्यामुळे ते विरोध कुठून करणार? ते स्वतःची खळगी भरणार की मराठी माणसाकडे बघणार की मराठी भाषेकडे बघणार? ते नाही बघणार, ते फक्त बघणार की आपल्याला पैसा कसा आणि कुठून येतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे राजकारणी आहे, राजकीय पक्ष आहे, त्यांना जो पैसा मिळतो त्यांचे कार्यक्रम राबवण्यासाठी तो मराठी माणूस कोण देऊ शकत नाही. मग कोण देतो? तर हेच बिल्डर लोक देतात. त्यामुळे त्यांच्या विरोधात ते बोलायला मागत नाही. तिसरी गोष्ट, काही काही राजकारणी असे आहेत की ज्यांना बिल्डरांनीच ठेवलेलं आहे, म्हणजे त्यांना काही ग-, छोट्या मोठ्या गोष्टी जर त्यांच्या या भूखंडावर घडल्या तर मदत कोण करतात? तर हे राजकारणी करतात आणि त्याच्या बदल्यामध्ये त्यांना पैसे दिले जातात. त्यामुळे आता मला एक सांगा की जर Goregaon त गुजराती, जैन, मारवाडी समाजाची मतं वाढतायत, घरं वाढतायत आणि इथे मराठी माणूस थोडासा अडचणीत आलाय, मी मराठी माणसाला दोष देणार नाही कारण शेवटी तो मध्यमवर्गीय आहे, त्याला जर परवडत नसेल तर तो मग तो Goregaon त कशाला राहील, तो बाहेर जाईल. मग जबाबदारी कोणाची आहे? तर ती जबाबदारी ही राजकारण्यांची आहे. राजकारण्यांनी किमान प्रयत्न केले पाहिजे की जेव्हा पुनर्विकासासाठी एखादा बिल्डर पुढे येतो तर त्यांनी सगळ्यांना जागा दिल्या पाहिजे, प्रत्येकाला त्याने एक समान संधी दिली पाहिजे की नाही तुम्ही पैसे देता, तुमची ताकद आहे ना, मग तुम्ही या इमारतीमध्ये तुम्ही घर घेऊ शकता. पण आज हे बिल्डर एवढे शेफारलेले आहेत, एवढे निर्ढावलेले आहेत, त्यांना भीती नाही या राजकारण्यांची, कारण राजकारण्यांना त्यांनी खिशात ठेवलेलं आहे. पैशाच्या बळावर राजकारणी या Goregaवातले त्यांनी गप्प केलेले आहेत. त्यामुळे या बिल्डरांच्या विरोधात बोलायला कोणी तयार नाही. तुम्ही जवाहरनगरमध्ये जा, तुम्ही श्रीनगर कॉलनीमध्ये जा, तुम्ही एखादी उच्चभ्रू वस्ती असेल मग ती सिद्धार्थनगरच्या रोडवर ट्रायपॉलिश असू दे किंवा तिथे दुसरा आणखीन मोठे मोठे बिल्डर आहेत ज्यांनी इमारती बांधलेल्या आहेत, तिथे जा तुम्ही. मराठी, गुजराती, मारवाडी यांचंच तिथे साम्राज्य आहे, वर्चस्व आहे. आज एखादं बघा, तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. जवाहरनगरमध्ये एक साईबाबाचं मंदिर होतं, अनधिकृत होतं कारण ते गटारावर होतं, छोटंसं एक तिकडे प्रतिमा होती. ती प्रतिमा काढण्यासाठी बिल्डरनी अगदी हायकोर्टात जाऊन पालिकेला हाताशी धरून, पोलिसांना हाताशी धरून ते पाडायला लावलं. आता एक छोटंसं मी विचारतो, आज Goregaonमध्ये अशा काही वस्त्या आहेत किंवा इमारती आहेत ज्याच्यामध्ये बेकायदेशीर गॅरेजमध्ये देरासर बांधले आहेत, मग हे राजकारणी तिकडे का जात नाही? जर आमचं तोडता तर त्यांचंही तोडा. हे बोलण्यासाठी ठाकरे गट, शिंदे गट, मनसे जे स्वतःला पुढाकार घेऊन म्हणतात की आम्ही मराठी माणसासाठी आहोत, मग ते तिथे का जात नाही? तुम्ही आता विचारेल भाजप का जात? भाजप कशाला जाईल? भाजपला हे मतदार मिळालेले आहेत, हे भाजपचे मतदार आहेत, पारंपरिक मतदार आहेत. जोपर्यंत मोदी साहेब आहेत तिथे पंतप्रधान, तोपर्यंत हे डोळे बंद करणार आणि कमळावर शिक्का मारत राहणार. त्यामुळे त्यांच्याकडनं, भाजपकडनं अपेक्षा ठेवणं हे म्हणजे शून्य आहे. भाजपकडून तुम्ही अपेक्षाच ठेवू नका की Goregaonमध्ये मराठी वाढवण्यासाठी भाजप प्रयत्न करेल, तर तो करणार नाही. उलट त्यांना फायद्याचा आहे. जितके गुजराती, मारवाडी, जैन, उत्तर भारतीय Goregaवात वाढतील. आज स्थिती Goregaonची जी आहे ती कांदिवली, बोरिवली सारखी झालेली आहे की इकडे गुजराती हळूहळू वाढत चाललंय. वाढवण्यावर आपला काही आक्षेप नाही, पण बिल्डर ज्या पद्धतीने वागतोय, बिल्डर ज्या पद्धतीने रणनीती आखतोय, बिल्डर ज्या पद्धतीने गुजराती, मारवाडी, जैन समाजाला जवळ करण्यासाठी काय काय करू शकतो ते करतोय, ते मला चुकीचं वाटतंय. मला असं वाटतं की जर तुम्ही इमारती बांधता तर त्या सर्वांसाठी ठेवा, ज्यांची ताकद आहे ते घेतील, मग तो भाव अठ्ठावीस असू दे, एकोणतीस असू दे, पण तुम्ही जर देरासर जवळ आहे किंवा जैन मंदिर जवळ आहे किंवा आम्ही आवारामध्ये जैन मंदिर बांधतोय, देरासर बांधतोय असे आमिष दाखवून जर तुम्ही दाखवत असाल की आम्ही ज्या बिल्डिंगी बांधतो त्या फक्त या समाजासाठी बांधतोय, तर ते Goregaवासाठी घातक आहे. मला असं वाटतं की मराठी माणसांनी तर यासाठी मराठी माणूस काहीच करू शकत नाही, फक्त चर्चा करू शकतो. आम्ही व्हिडिओ पाठवल्यानंतर व्हिडिओ याला पाठव त्याला पाठव एवढंच करू शकतो. त्यामुळे मराठी माणसाला आपल्याला दोष देता येत नाही. पण मराठी माणसाचा कैवारी म्हणून जो उभा राहतो राजकारणी, त्याची ही जबाबदारी आहे. ठाकरे गटाची जबाबदारी आहे, शिंदेच्या शिवसेनेची जबाबदारी आहे, Maharashtra नवनिर्माण सेनेची जबाबदारी आहे की तुम्ही या बिल्डराला जाब विचारा.
जर बिल्डर खरंच अशा पद्धतीने वागत असेल तर त्याला तिथल्या तिथे थांबवणं गरजेचं आहे. Goregaon वात जर हे थांबलं नाही तर पाच वर्षामध्ये Jai Maharashtra च्या जागी Kem Cho Goregaon असा जर आवाज घुमायला लागला सगळीकडे तर त्याला आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे वेळीच जे झोपलेले आहेत किंवा झोपेचं सोंग करतायत किंवा पैसे घेऊन गप्प बसले अशा राजकारण्यांनी आता मराठी अस्मिता जागवा. मी असं म्हणणार नाही की विरोध समाजाला करा, मुळीच नको, पण ज्या बिल्डर लॉबीला करा, जी बिल्डर लॉबी आज Goregaon मध्ये अशा पद्धतीने कारस्थान रचत आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी Maharashtra चा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येतो, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, Jai Maharashtra.